अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे. तर सप्ताहामध्ये सर्वात प्रभावी सेवा म्हणजे सप्ताहाचा प्राण म्हणजे प्रहर सेवा. सर्वात प्रभावी ही सेवा आहे. सप्ताहाचा प्राण मानला जातो. गुरुमाऊली सतत सांगत असतात की काही नाही करता आलं तर कमीत कमी प्रहर सेवा तरी करा. पण सर्व महिलांना विनंती आहे की आपापल्या नवऱ्यांना काय करायचं की संध्याकाळच्या प्रहर सेवेला आवर्जून पाठवा, कारण संध्याकाळची प्रहर सेवा ही पुरुषांची असते आणि दिवसांची महिलांची असते, कारण संध्याकाळी महिला थांबू शकत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी आपापल्या नवऱ्यांना पाठवून द्या. कारण माऊली सांगतात की 12 ते 4 प्रहर सेवा इतकी कठीण असते आणि त्या सेवेमध्ये साक्षात महास्वामी आपली मदत करत असतात, स्वामी सेवेला येत असतात. सर्व महिलांना पण सांगते की आपापल्या तुम्ही जा, दिवसा तुम्ही जा, त्याच्यानंतर रात्रीचं तुमच्या मिस्टरांना पाठवा. आता मला तर आमच्या यांना सांगायची गरज नाही आहे, कारण ते 7 दिवस ते तिथे सप्ताहामध्ये प्रहर सेवेला जातात. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा म्हणजे तुमचे हजबंड जात नसतील त्यांना जायला लावा, सेवा करायला लावा. आपण सेवा जर करत राहिलं ना तर ओढ निर्माण होते आणि अजून सेवा करावीशी वाटते. तर ह्या सप्ताहामध्ये नक्की दोघांनीही सेवा ही करा. दुसऱ्या पण सेवा आहेत भरपूर, त्यासुद्धा करा. म्हणजे एक सेवा सुरू केली ना की आपोआप आपल्या सेवेमध्ये वाढ होते. स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. फक्त आपण करणारे आपण खंबीर पाहिजे आणि आपण मनसोक्त सेवा करायला पाहिजे. त्याच्यामध्ये स्वामी नक्कीच आपल्याला साथ देतातच. सर्वांनी जा, कारण मी तुम्हाला आता सांगणार नाही, तुम्ही स्वतः त्याची अनुभूती घ्या आणि ही सेवा करून बघा. आसपास केंद्र असेल, कारण आता भरपूर ठिकाणी असे केंद्र स्वामींचे झालेले आहेत आणि सप्ताहामध्ये सर्व केंद्रामध्ये सप्ताह हा होतो, कारण दत्त जयंतीचा हा सप्ताह खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो हा सप्ताह. त्याच्यामुळे केंद्र आसपास असेल तर नक्की जा, लांब असेल तरीही जा मित्र म्हणे, कारण हे 7 दिवस असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात. जितकं होईल तितकं लुटून घ्यायचा प्रयत्न करा, जितकं होईल तितकं सेवा करा, कारण हे 7 दिवस जे आहेत ना ते आपलं आयुष्य सोनं करून टाकतात. कारण आयुष्य माणसाचं बदलून जातं. सप्ताह झाल्यावर इतकं प्रसन्न वाटतं, इतकं हलकं वाटतं की असं वाटतं डोक्यावरलं सगळं ओझं आपल्या कमी झालेलं आहे, स्वामींनी सगळं काही आपलं दूर केलेलं आहे. मनाला इतकी शांतता वाटते जर आपण 7 दिवस सेवा केली तर. खरंच याचा अनुभव नक्की घ्या तुम्ही आणि प्रहर सेवा मात्र नक्की करा.
म्हणजे अशा अनुभूती आलेल्या आहेत की म्हणजे बऱ्याचशा अनुभूती आलेल्या आहेत की स्वामींच्या फोटोमध्ये एकदम ब्लँक फोटो असतो तो आणि स्वामी कुठे असतात तर ते प्रहर सेवेला असतात. त्याच्यामुळे ही सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे. कारण ह्या काळामध्ये काय असतं की झोपीचा टाईम असतो, झोप येते सेवा करते वेळेस आणि अशा वेळेस प्रहर सेवा कसं असतं की 24 तास ती सेवा सुरू असते, 7 दिवस, आणि त्या सेवेमध्ये खंड नसतो. त्याच्यामुळे ही सेवा करत असताना रात्रीची जी वेळ असते झोपायची त्यावेळेस स्वामी स्वतः त्या सेवेमध्ये हजर असतात, खंड पडू देत नाहीत. अनेक जणांना प्रचिती त्याची आलेली आहे. त्याच्यामुळे जे पुरुष संध्याकाळच्या सेवेला जातात, जे किंवा जात नाहीत त्यांनी नक्की जायचं, कारण प्रहर सेवा इतकी महत्त्वाची आहे. तुमचे न होणारे कामसुद्धा होतात आणि आपल्या अडीअडचणी दूर होत असतात. बऱ्याच सेवेकरण्याचे अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे प्रहर सेवेला सर्वांनी जा. महिलासुद्धा दिवसभरातून तुम्हाला जाता नाही आलं, दिवसभरातून कधी तुम्ही जाऊ शकता. आसपास केंद्र असेल, केंद्रात जायचं, तिथे प्रहर सेवा काही करू शकता तुम्ही. म्हणजे तिथे विणा असतो, स्वामी चरित्र सारामृत, म्हणजे 2 विणे, 2 स्वामी चरित्र सारामृत आणि 2 जपमाळ. आता हे 2 2 का ठेवलेले असतात तर आपण समजा एखाद्या वेळेस दुसरा विणा जर घ्यायला गेलो तर घेताना काय होतं, थोडासा गॅप पडतो. आपण एकाकडे दुसऱ्या आपल्याकडून समजा दुसऱ्यांकडे द्यायचं म्हटलं तर तितका गॅप पडतो, त्याच्यामुळे दुसरा विणा चालू असतो. म्हणजे 7 दिवस न खंड पडता ही सेवा सुरू असते, एक सेकंदसुद्धा ही सेवा खंड होत नाही. त्याच्यामुळे 2 2 राहतं, 2 विणे, 2 स्वामी चरित्र, 2 जपमाळ. तर ह्या तिन्ही सेवापैकी तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. प्रहर सेवा म्हणतात तिला. तर सप्ताहामध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.